हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भेंडीची भाजी. त्यासाठी आपण पाव किलो भेंडी आणली आहे, धुवून स्वच्छ पुसून अशी चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी घालूया. कढईत तेल तापत ठेवलेले आहे. मोहरी घालणार आहोत, जिरं घालायचं आहे, लसणाच्या 2 पाकळ्या अशा ठेचून घातलेल्या आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, कढीपत्ता घातला आहे, हळद घालतोय आपण, हिंग घातला आहे थोडासा. आपण गॅस बंद केला आहे फोडणी करपू नये म्हणून. आता भेंडी घालायची आहे. आता भेंडी हलवून घेणार आहे आपण छानपैकी. या ठिकाणी आपण गॅस लावतोय.
आपण हे मिक्स करून घेऊया.
थोडं लाल तिखट घालणार आहोत किंचित चवीसाठी, आणि आपण मिक्स करून घेऊया. आता आपण भाजीत मीठ टाकणार आहे चवीनुसार. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे.
आता आपली भेंडीची भाजी इथे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये थोडा चाट मसाला घालायचा आहे सगळ्यात शेवटी. याने टेस्ट खूप छान लागते. आता आपली भाजी रेडी आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया.
आपली भेंडीची भाजी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.